छत्रपती शिवरायांचा जाणता राजा म्हणून एक कंदील आहे. मंडळी बघू शकता, हा पण एक नवीन पॅटर्न आहे.
शिवाजी महाराज, हॅपी दिवाळी, स्वामी समर्थ, विठ्ठला.
हे नवीन पॅटर्न आलेत म्हणाले सर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जय शिवराय. तर मित्रांनो, मी आज अशा एका शॉपमध्ये जाणार आहे जिथे तुम्हाला दिवाळीचे जे काही कंदील आहेत ते एकदम स्वस्त दरात आणि एकदम क्वालिटीचे कंदील तुम्हाला बघायला मिळणार आहे, परचेस करायला मिळणार आहे. आणि मी त्यासाठी आलेलो आहे मस्जिद बंदर स्टेशनला. आणि इथे तुम्ही मागे माझ्या मागे बघू शकता मस्जिद बंदर स्टेशन आहे आणि इथूनच मी राईट हँड साईडला खाली जाणार आहे. हा जो रस्ता आहे अगदी एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर मस्जिद बंदर स्टेशन आहे. तिथून तुम्हाला सरळ सरळ यायचं इकडे आणि सरळ आल्या आल्यावर ते सगळी असे ड्रायफ्रुट्सची दुकान आहेत. आणि हे बघा, इथे श्री सर्वोदय टॉयज म्हणून आहे, त्याच्या लेफ्ट हँड साईडला एक गल्ली आहे आणि असंच एक वॉकेबल तुम्हाला इथे कंदील दिसतच असतील. आता एक दोन मिनिटं तुम्हाला वॉकिंग करायचं आहे आणि हे जे काही कंदील दिसत आहेत तुम्हाला बाहेर, तिथे तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे एन एम मार्केटिंगमध्ये. मंडळी, इथून वरती जायचं आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे ते एन एम मार्केटिंग म्हणून. आणि बघू शकता सगळे कंदील इकडे लावलेले आहेत त्यांनी. आणि आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कोणकोणत्या व्हरायटीचे कंदील्स आहेत त्यांच्या इथे आणि कोणकोणत्या प्राइसला. मंडळी, आता मी चाललेलो आहे एन एम मार्केटिंगच्या कंदील नगरीमध्ये. बघा कसे कंदील आहेत. ओ हो, एक नंबर. इकडे आल्यावर असं वाटतं की दिवाळी चालूच झाली आपली. बघा, एकदम वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये कंदील्स आहेत. इकडे दोन तीन प्रकारचे आहेत. ते स्मॉल आहेत, बिग आहेत आणि जम्बो असे तीन चार प्रकारचे कंदील्स इथे अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि हे बघा, हे नवीन नवीन डिझाईन्स आहेत. हे मोराच्या ह्याच्यामध्ये आहे, हे बघू शकता. एक फ्लावर आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत इथे N.M.Marketing मध्ये. बघा, इथे डिफरंट डिफरंट टाइप्स ऑफ कंदील्स आहेत आणि हे होलसेल आहेत. होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. तर मंडळी, हे आहेत स्मॉल कंदील आणि त्याची प्राइस बघा, मी तुम्हाला दाखवतो. Fifty rupees, fifty five rupees अशा प्रकारे आहेत. स्मॉलमध्ये आहेत. Seventy five rupees. सगळी जी लाईन आहे ही स्मॉल कंदिलांची आहे. बघा किती छान छान कंदील आहेत इथे. आणि मंडळी, हे बघू शकता इथे एक करंजीचे पण कंदील आहेत आणि इथे तुम्हाला सेवन्टी फाय रुपीज,
फिक्स आइटम दो सौ साठ वाला मैं करता हूँ नौ, और फिक्स आइटम में एल ई डी वाला करता हूँ तीन पीस।
सिक्स्टी रुपीज. हे बघा मल्टी कलर आहे, हा पण तुम्हाला सिक्स्टी रुपीजला मिळणार आहे.
इसमें ऐसा फ्रेम में चाहिए, फ्रेम में
हा बघा इथे स्वस्तिक आहे ऑरेंज कलर मध्ये, हा तुम्हाला सिक्स्टी फाय रुपीज. एक करंजी, हे आपण म्हणजे एक ओल्ड फॅशन म्हणता येणार नाही, पण आपण भरपूर वर्षापासून अशा प्रकारचे कंदील आपल्या दारात असतात.
फोटो वाला आइटम है।
हे सुद्धा बघा त्यांनी एक त्याच्यामध्ये व्हेरिएशन आणलेलं आहे, खूप छान आहे. इथे तुम्हाला कमी दरात अवेलेबल होतील. पुन्हा एकदा मी सांगतो, सिक्स पीस तुम्हाला घ्यावे लागतील, मिनिमम सिक्स पीस. मंडळी, हे आहेत मीडियम साईजचे कंदील आहेत, म्हणजे यांना बिग म्हणतात इथे. आणि याची प्राइस बघा,
नौबती में फिर सब आया तीनों कलर है।
हे आहे seventy five rupees, ninety rupees, eighty five rupees. आणि बघा किती छान छान कंदील आहेत. हा बघा, हा थ्री डी कंदील आहे, हा तुम्हाला एटी फाय रुपीजला होणार आहे. किती छान आहे बघा कंदील. पुढचे दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा एक ओमचा कंदील आहे, हा बघा किती छान आहे, बिग साईज मध्ये आहेत. आणि हे बघा, हे काहीतरी नवीन एक पॅटर्न आलेला आहे दिवाळीसाठी खास. फ्लावर आहे, बटरफ्लाय आहे. याची प्राइस तुम्हाला दाखवतो मी, एकशे दहा रुपयाला आहे. हे मिनिमम तुम्हाला सिक्स पीस परचेस करावे लागणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या जर तुम्ही खरेदी करण्यासाठी येत असाल तर. हा पण बघा ब्ल्यू वाला किती छान त्याच्यामध्ये डिझाईन आहे. हा बघा वन झिरो फाईव्ह, एकशे पाच रुपयाला कंदील आहे.
सिक्सटी फाइव
मी वारंवार तुम्हाला ही गोष्ट का सांगतोय की मिनिमम सिक्स पीस तुम्हाला घ्यावे लागतील, कारण आता हा बघा, हा एक कंदील आहे, किती छान आहे बघा डिझाईन.
छह पीस ऑरेंज डबल.
सेव्हन्टी फाय रुपीजला वन पीस आहे. हा तर हा बघा, हा पण किती छान पीस आहे, बटरफ्लाय आहे त्याच्यावर. एक नवीन व्हरायटीज आहे ह्याच्यामध्ये कंदीलमध्ये.
एकशे वीस रुपयाला हा कंदील आहे आणि त्याच्यावर त्यांनी लिहिलेलं सुद्धा आहे शिवशाही वगैरे सगळे असे नाव आहेत. बिग साईज आहे बघा, इथे लिहिलेलं आहे butterfly royal big size one twenty. त्यांची साईज मध्ये त्यांनी लिहिलं आहे बिग, स्मॉल आणि जम्बो अशा प्रकारचे त्यांच्याकडे आहेत. हे बघा, हे पण किती छान कंदील आहे. हा हा बिग मध्ये हंड्रेड रुपीजला आहे. हा बघा थ्री डी कंदील आहे बिग मध्ये एकशे दहा रुपयाला. तर मंडळी इथे बघा, हे आपले करंजीचे कंदील आहेत आणि वेल्वेट कपडा आहे. बघा किती छान वाटतात ब्ल्यू कलर मध्ये. आणि हे तुम्हाला मिळणार आहेत नाईन्टी रुपीजला. हा बघा, हे हा पण वेल्वेटच आहे आणि गोल्डन त्याच्यावर फ्लावर्स लावलेत. बघा किती छान आहे. आणि हा छोटा कंदील आहे, हा तुम्हाला हंड्रेड रुपीजला मिळणार आहे. ते वेल्वेटमध्ये सुद्धा यावर्षी नवीनच व्हरायटी आलेली आहे कंदिलांची.
ये डाल दो उसे, ये अलग अलग आएगा ना?
बघा किती छान वाटतंय. हा मंडळी हे बघा, हे जम्बो कंदील्स आहेत आणि हा बघा किती छान डिझाईन आहे त्याची. वन फिफ्टी रुपीजला आहे. हे नवीन पॅटर्न आलेत म्हणाले सर. हे फ्लावर आहे, बटरफ्लाय आहे. याचे रेंज बघू शकता तुम्ही वन सिक्स्टी आणि वन फॉर्टी रुपीज. हे जम्बो कंदील्स आहेत. मंडळी इथे बघा, हा पण एक नवीन पॅटर्न आला, त्याच्यामध्ये मोराचं जे चित्र आहे ते असं बाहेर दिसतंय, हे बघा, आणि किती छान वाटतंय. बघा हे टू हंड्रेड रुपीजला आहे. हे बघा इथे आपले दत्तांचा पण एक आहे, त्याच्यामध्ये दत्तांची प्रतिमा आहे, तो आहे वन फिफ्टी फायला. इथे बघा हे पण छान कंदील आहे, दोनशे दहा रुपयाला कंदील आहे. म्हणजे एक तुम्हाला म्हणजे व्हेरिएशन आणि युनिकनेस बघायला मिळेल. इथे कंदिलांचे भरपूर व्हरायटीज आहेत. गणपतीचं तिथे लोगो आहे, म्हणजे आपल्या गणपतीचं चित्र आहे तिथे, हे बघा. त्याच्यामध्ये हे मोठे कंदील आहे आणि हा एक छोटा आहे बहुतेक, हा वन थर्टी रुपीजला आहे. तर मंडळी इथे बघू शकता तुम्ही आपल्या छत्रपती शिवरायांचा जाणता राजा म्हणून एक कंदील आहे. त्याच्यामध्ये हे फ्रेम मध्ये आहे, हे फ्रेम आहे बघा.
है क्या कोई स्मॉल?
आणि हे आहेत वन एटी रुपीजला. किती मोठा कंदील आहे बघा. ह्याच्यामध्ये चार पाच पॅटर्न आहेत. हे बघा इथे जय श्रीराम आहे, गणपतीची पण प्रतिमा आहे, शुभ दीपावली. हे तुम्हाला सगळे वन एटी मध्ये मिळणार आहेत.
खूप छान छान इथे व्हरायटीज आहेत. मंडळी इथे बघा, हे शुभ दीपावली सुद्धा हे कपड्याचंच आहे. बघा किती छान आहे कंदील. हे बघा आपल्या छत्रपती शिवरायांचं जगदंब, आणि बघा किती छान वाटतंय. दोन तीन त्याच्यामध्ये चित्र आपल्याला बघायला मिळाले आपल्या छत्रपतींची. हे बघा इथे शंभूराजे सुद्धा आहेत आणि हे आपले श्रीमंत योगी. बघा किती छान कंदील आहे हा. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता मी जो कंदील दाखवतो तोच आहे हा. त्याच्यामध्ये जवळजवळ तीन ते चार छायाचित्र आहेत आपल्या छत्रपतींची. हे बघा किती छान कंदील आहे हा, एक नंबर. तर या कंदिलाचा मी तुम्हाला प्राइस दाखवतो, जेणेकरून तुम्ही इथे आलात तर कन्फ्यूज नाही होणार.
याच्यामध्ये ऑनलाईन टाक ना मला.
हा कंदील आहे वन फिफ्टी रुपीजला. पण लक्षात घ्या, तुम्हाला मिनिमम सिक्स पीस परचेस करावे लागतील तरच तुम्हाला ह्या प्राइसला हे कंदील मिळणार आहेत. कारण हे होलसेल मार्केट आहे. जर तुम्ही सिंगल पीस घ्यायला गेलात तर तुम्हाला ते तिथे अलाव करणार नाही आहेत. सो इथे घ्यायला येत असाल तर या सर्व गोष्टींची काळजी घ्या. खूप छान कंदील आहे. मंडळी हे बघा, इथे पण एक नवीन त्यांच्याकडे पॅटर्न आहे आणि इथे बघा डिझाईन कोरलेली आहे. हे कपडा आहे आणि हे बघा मोराचं आहे आणि हा कंदील आहे टू सिक्स्टी रुपीजला. बघा आणि बघू शकता किती छान वाटतोय तो. आणि आपल्या घराच्या बाहेर जर तुम्ही लावलात किती छान वाटेल. हे गणपती बाप्पांचा आहे, स्वामी समर्थांचा आहे. हे बघा इथे दिवा आहे एका कंदिलामध्ये आणि हे पण कपडाच आहे. हे बघा, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर थिन बिग दिवा टू सिक्स्टी आणि त्याच्यामध्ये असं एलिफंटचा पण आहे. हे बघू शकता एलिफंट पॅटर्न आहे. हे कपड्यामध्ये आहे, किती छान वाटतंय बघा, कपडा आहे हा. अजून एक म्हणजे इथे बघू शकता, इथे महाजंबो पण आहे आणि हा आहे टू हंड्रेड आणि किती मोठा कंदील आहे बघा, तुफान एकदम मोठा कंदील आहे आणि बटरफ्लाय मध्ये. हे बघा इकडे आहेत, हा पण महाजंबो आहे, ही पण वेगळीच डिझाईन आहे छान.
हे बघा, कार्विंग म्हणून आहे आणि याची प्राइस बघा तुम्ही वन नाईन्टी. आणि किती मोठा कंदील आहे तुम्ही बघा इथे. मोठमोठे कंदील इथे खूप आहेत. हा बघा, हा किंग जम्बो टू फॉर्टी रुपीजला. आणि कंदील एवढा मोठा आहे ना तो माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण नाही तुम्हाला दाखवता येणार, एवढा मोठा कंदील आहे इथे टू फॉर्टी रुपीजला. तर मंडळी त्यांच्याकडे छोटे कंदील सुद्धा आहेत. अं, बाराचा सेट आहे, हा आहे एकशे दहा रुपयाला, बारा पीस मिळणार आहेत तुम्हाला. हे बघा, हा हे हा जो सेट आहे हा तुम्हाला
मिनिमम सहा
मग ते काल कलर देणार का सहा?
तीस रुपये दे येणार दे देणार.
हा सेट मिळणार आहे दोनशे चाळीस रुपयाला, बारा पीस आहेत.
काटणार नाही आता, नाही काटणार. आज दिला गुरुवार माल
नंतर
नाही, आम्हाला जास्त नाही घ्यायची.
हे बघा, हे जे पीस आहेत हा तुम्हाला इकडे साईडला दाखवतो म्हणजे कन्फ्यूज नाही होणार.
कुठे
हे तुम्हाला एकशे वीस रुपयाला मिळणार आहेत. बाराचा सेट आहे, पूर्ण पूर्ण बाराचा सेट घ्यावा लागणार. आणि हे जे गोल्डन कलर मध्ये दिसत आहेत हे तुम्हाला बारा कंदील आहेत, हे वन फिफ्टी रुपीजला मिळणार आहेत.
जल्दी जाने का. फटाफट बोलते.
म्हणजे छोटे कंदील सुद्धा आहेत, जर तुम्ही ऑफिसमध्ये किंवा घराच्या बाहेर लावायचे असतील ते सुद्धा तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत.
खाली लगाने
आणि मंडळी इथे बघू शकता जम्बो कंदील आहेत
ये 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 मंगा डालता हूँ, मिक्स में डालता हूँ, छह दिन डालो, सब अलग अलग कलर, तीन दिन डालो इसको, इसको मत डालो, इसको ये लो।
वन सेवन्टी रुपीज. किती मोठा कंदील आहे बघा. हा आहे वन थर्टी फाय रुपीज. हा बघा, एक नवीन त्यांनी सांगितलं मला पॅटर्न आलाय वन सेवन्टी फाय रुपीजला आहे हा.
एक सौ अस्सी रुपये दर्जन, बकेट में
किती छान आहे बघा त्याच्यावरची डिझाईन. अजून तुम्हाला मी जम्बो कंदील दाखवतो कोणकोणते आहेत ते.
दो दो दिन का बॉक्स आएगा. शुभ दीपावली राम है, विठ्ठल है, अपना राम नहीं विठ्ठल है और शिवाजी महाराज.
तर मंडळी इथे बघू शकता वेल्वेट कपड्यामध्ये सुद्धा इथे कंदील अवेलेबल आहेत. आणि हे आहेत मोठे कंदील टू सिक्स्टी आणि याच्या खालच्या रेंजमध्ये पण तुम्हाला अवेलेबल होतील.
शुभ दीपावली दो पीस चार सौ पचास का वो वाला
याच्यापेक्षा छोटे असतील ते टू ट्वेंटी आहेत, मीडियम साईज टू फॉर्टी आहेत आणि हे आहे टू सिक्स्टीमध्ये.
तीन सौ
आणि हे पूर्ण वेल्वेटचा कपडा आहे आणि बघा किती छान कंदील आहेत हे टू सिक्स्टी रुपीजला.
वेलवेट नहीं है ना मैडम, वेलवेट किधर है?
आणि बघायला पण किती छान वाटतंय बघा.
चार सौ ग्यारह ऑरेंज वाला वो नहीं है,
हे two sixty, two forty आणि टू ट्वेंटी अशा रेंजमध्ये आहेत वेल्वेटच्या कपड्यामध्ये. तर मंडळी बघू शकता हा पण एक नवीन पॅटर्न आहे, न्यू लोटस म्हणून हे सरांनी आता मला सांगितलं.
ये छोटा वाला है, इसमें तीन साइज है,
हे बघा याची कॉस्टिंग बघू शकता तुम्ही वन फॉर्टी रुपीजला आहे. किती छान कंदील आहे.
राम का, शिवाजी महाराज का, विठ्ठला का, फिर अपना ये बांधनी वाला है, देखो ये सब है ना, ये आइटम
हे बघा एक आपलं मोराचं एक रूप दिलेलं आहे कंदिलाला आणि किती छान वाटतं बघा.
बारह पीस का कार्टून है,
याची प्राइस तुम्हाला दाखवतो मी.
ये सब मिक्स आएगा टू सिक्सटी है, बारह पीस का कार्टून आएगा.
याची प्राइस आहे वन एटी रुपीजला.
अंदर करो, रेडी बना हुआ सीधा लेके बाजू भेजो. टीवी का बड़ा इतना कार्टून आएगा, देखो इतना बारह पीस, बारह पीस का कार्टून है.
बघा किती मोठा कंदील आहे. खूप छान छान व्हरायटीज आहेत इथे एन एम मार्केटिंगमध्ये.
इसमें मन क्या तो ये नौ पीस ये डाल देता हूँ, तीन पीस ये एल ई डी में डाल देता हूँ.
तर मंडळी, हे आहेत एकदम जम्बो, इकडे वरती आहेत. हे आहेत डायमंड बिग, त्याच्यामध्ये पण बघा आणि त्याची प्राइस बघा वन ट्वेंटी फाय. आणि किती मोठा कंदील आहे बघा तो. हा बघा, मी मगाशी दाखवलेला तुम्हाला स्मॉल मध्ये. हा बघा बटरफ्लाय बिग आणि याची कॉस्टिंग बघा वन फॉर्टी आहे. हे होलसेल रेट आहेत आणि मी सारखं तुम्हाला सिक्स पीस सिक्स पीस का म्हणतोय, कारण काय काय चॅनल्सवर असं सांगितलं जातं की सात रुपयाला कंदील मिळतोय, दहा रुपयाला कंदील मिळतोय आणि जे कस्टमर्स इथे येत आहेत ते इथे ते येऊन भांडणं होत आहेत आणि कन्फ्युजन निर्माण होत आहे जे खरेदी करायला येत आहेत त्यांचं सुद्धा आणि जे इथे ओनर्स आहेत त्यांचं सुद्धा. तर ते इथे आल्यावर खूप प्रॉब्लेम क्रिएट होत आहे, त्याच्यासाठी मला हे सारखं सांगावं लागतंय. सो कीप इन माइंड की मिनिमम सिक्स पीस तुम्हाला परचेस करावे लागतील इथे आलात तर या रेटमध्ये. सो आता हा बघा नेक्स्ट कंदील एक आहे, किती छान आहे बघा. आपले छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे त्या कंदिलामध्ये आणि वन फिफ्टी रुपीजला आहे. बिग कंदील आहे एकदम. आणि त्याच्यावरती बघा हे जम्बो कंदील सुद्धा आहेत. हे बटरफ्लाय एक काहीतरी नवीनच आलेलं आहे, एकदम छान वाटतंय ते. त्याच्यामध्ये छानपैकी मोठा बल्ब लावला. हे बघा, हा बिग कंदील आहे, jumbo, sorry one forty rupees. आणि हा बटरफ्लायचा वन सिक्स्टी रुपीजला आहे.
ये कपड़े में ऐसा कोई आइटम पचहत्तर सौ एक सौ बीस,
किती छान आहे बघा. हा बघा एक आपल्या छत्रपती शिवरायांचा कंदील आहे जम्बो मध्ये, जाणता राजा वन सेवन्टी फाय रुपीजला.
एक सौ तीस, सौ रुपया,
किती छान छान कंदील आहे तिथे.
दो आइटम
तर मंडळी बघू शकता, यामध्ये कितना पीस है सर जी इसमें?
छह पीस।
छह पीस है और इतना सा साईज हो गया उसका खाली. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर तुम्ही होलसेलमध्ये भरपूर कंदील घेत असाल आणि कुठे तुम्हाला लांब घेऊन जायचे असेल आउट ऑफ मुंबई किंवा मुंबईमध्ये सुद्धा, म्हणजे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनचाही काही म्हणजे इश्यू येणार नाही. बघा, एक फक्त एकच बंद झाला आणि सहा कंदील तिथे तुम्ही ठेवू शकता आणि एकदम कम्फर्टेबल आहे, तुम्ही कसेही कॅरी आउट करू शकता. Thank you दादा.
खाली लाइट चाहिए, खाली लाइट मिलेगा
कैसा है सर जी है?
थ्री हंड्रेड विद बॉक्स पैकिंग।
थ्री हंड्रेड का. अच्छा, क्या क्या है उसमें अंदर, वैरायटीज क्या है अलग अलग?
ये आपका हैप्पी दिवाली है, राजा है और स्वामी समर्थ विठ्ठला।
अच्छा, ओके ओके.
Three hundred rupees per piece. Okay. तर मंडळी, मी तुम्हाला एन एम मार्केटिंगमधील जे काय वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ कंदील होते ते मी तुम्हाला सगळे दाखवलेले आहेत आणि कोणकोणत्या प्राईजला आहे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही इथे येत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, हे होलसेल मार्केट आहे कंदीलचं. तुम्हाला इथे आल्यावर त्या रेटला मिनिमम सिक्स पीस तरी घ्यावे लागतीलच, त्यानंतरच तुम्हाला इथे परचेस करायला मिळेल. सो ही गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, कारण इथे आल्यावर कन्फ्युजन नको किंवा भांडण नको, याच्यासाठी मी परत तुम्हाला क्लिअर करतोय. आणि तुम्ही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस आणि नंबर देणार आहे. जर तुम्हाला आउट ऑफ मुंबई असाल किंवा काय असेल ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांनी तुम्ही ट्रान्सपोर्टेशननी तुम्ही मागवू शकता. तर म्हणे जे ऑफिसेस आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट जागा आहे ही एन एम मार्केटिंगचे जे काही कंदीलचं मी तुम्हाला दाखवलं शॉप, त्याच्यामध्ये तुम्ही एक लॉटमध्ये कंदील घेऊ शकता. किंवा जर सोसायटीमध्ये पूर्णपणे जर तुमची सोसायटी एकाच कंदिलाची करायची असेल त्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही बोलत असाल की एकच कंदील कसा घेऊ, तर तर तुम्ही तुमच्या आजूबाजूचे जे काही शेजारी असतील ते एकत्र करून दहा किंवा बारा पीस तुम्ही इथे घेऊन जाऊ शकता. तर मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून ह्या जे काही प्राइजेसवर तुम्हाला कंदील अवेलेबल होणार आहेत त्याचा फायदा होईल. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.